ओ राम राम सरपंच भाऊ, राम राम ज्ञानदेव काका. कुठे निघाला सरपंच भाऊ सकाळी सकाळी दौरा? कुठे नाही, गावचे काम आहे, जरासं नळा गिडाकडे लक्ष देणं सुरू आहे आणि जरासं गावात लक्ष ठेवावं लागते ना. हे नवीन साहेब दिसून राहिले तुमच्या मागं, कोण आहे नवीन साहेब? हे ना काका, ठेकेदार होय. आपल्या गावात ते नाल्या गिल्या सफाई करायची आहे आणि नाल्याचं ते पूर्ण कामही करायचं आहे, त्याचा ठेका यांच्याकडे.
नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार भाऊ. आपल्या गावातले काही रोड भले बेकार झाले आहे बा, खतरनाक आहे. तुम्ही त्याच्याकडे जरासं लक्ष द्या बा. सरपंच साहेब, तुम्हाला आम्ही निवडून दिला आहे तर जरासं लक्ष द्या तुम्ही आणि आपल्या गावाचं सुधारणाच करून टाका. एक नंबर गाव झालं पाहिजे आपलं. हो आता विकास कामाचा निधी आला आहे आणि आता करूनच टाका सगळं आहे ते बरोबर व्यवस्थित. लोकायले जरासं सुविधा होऊन जाते, गाव जरासं सुधरून जाते आपलं. का निघतो आता मी, माझ्या मागं लय काम आहे. हा मी एखाद दिवशी तुम्हाला भेटायला, काय बोलायचं आहे बोलून घे माझी आणि आता निघतो मग मी. हा ओ, सरपंच साहेब इकडे पाय ना, मा इकडे जरा. काय म्हणता हो शांताबाई, काय प्रॉब्लेम झाला तुमचा? घरकुल दे ना बा तुम्ही. कसं आहे आता पावसाळ्यात माझ्या घर इतकं गैलं हो भाऊ, काय सांगू मी तुम्हाला माहित दैना. जेव्हा यायचं काम करून द्यावं, लय गरीब बाई आहे हो भाऊ, लय म्हणजे कोणी नाही, लेकरं नाही, बाया नाही, एकटी आहे हो बिचारी. काय हो सरपंच भाऊ, माया घर किती खंडार होऊन गेलं हो भाऊ. मी किती डा फार्मा टाकतो, फार्मा टाकतो टाकतो, एक आई लिस्टीत नाव नाही येत, जाऊन पाहतो आपल्या ग्रामपंचायतमध्ये येतो, हा नंबरच लागला नाही म्हणते मी बिचारी आणि बाई. यायचा लवकर नंबर लावून द्या. कसं आहे, लय खरंच खरी खरी कंडिशन आहे, असं नाही का बेमानी आहे बा, तिला गरज नाही आहे, आहे खरंच. अहो सरपंच भाऊ, तुम्हाला माझा विश्वास नाही वाटत असेल ना तर माझं घर खरंच एकदा तुम्ही पाहून घ्या आणि फोटो काढून घेऊन जा तुम्ही. काही खोटं बोलण्याचा विषय नाही ना. कसं आहे, मीच तर कोणाचं असं हे करत नाही आयुष्यात, कोणाला मागत नाही, पण मी एकटी हाय. कसं मायकून आता कामधंदा नाही होत, आता मरता खेपी जरासं घर तरी असलं तर कशी राह तुम्ही. चला साहेब, दोन मिनिट या बाईचं घर पाहून घ्या, कसं आहे, फोटो बिटो काढून घेतो आणि यायचे लवकर काम करून द्यायचं आपल्याला.
Okay okay.
पाहू साहेब, माझं घर किती पडलं आहे तर. खरंच हो शांताबाई, तुम्हाला खरंच गरज आहे.
सरपंच साहेब, खरंच यांची खूप गरिबी आहे हो, त्यांना खरंच तुम्ही देऊनच टाका.
एखाद्याला गरज कमी असेल तर त्याचं नाव कमी करा, पण यायच्या गरजेनुसार तुम्ही यायले पहिले घर द्या बा, नाही तर ह्या बैले तुम्हाला माहीतच नाही, पाण्यात झोपते हो भाऊ ही बाई. सरपंच साहेब, मी सकाळी उघडतो, पाहून घ्या तुम्ही माझ्या घराची कशी दशा आहे तर, पूर्ण अंदरही पाहून घ्या. कायले पाहिजे बा बाहेरून बाहेरून दाखवलं त्या बाईनं. म्हणा तुमची आहेच ते परीक्षे परिस्थिती, मी काही खोटं नाही मानत, आणि आम्ही तुमचं पा काम पूर्ण करण्याचा पूर्ण प्रामाणिक हे करू, प्रयत्न करू आणि आम्ही करण्याचा प्रयत्न एकदमच आता जोरावरच करून टाकू. तुमचा एक महिन्यात जमूनच जाईल असं का कार्य करू आम्ही. अहो सरपंच साहेब, आता तुमच्या इकडून मला शेवटची आशा आहे, घरकुल करून द्या म्हणून मला व्यवस्थित. मी जीवनच तर कशी तर जगतो, मला लेकरं ना बाय हा, आणि माया कसं पेन्शनवर चालू आहे आपली, ते भेटते ते वाली, आणि सरकारचं साई आहे म्हणून बरं आहे, जगून राहिली.
मी. आता आपलं रेशन भेटते, त्याच्यावर माय भागते. एकटीचं कसं भागून राहिलं. कधी कधी तर लयच परिस्थिती बिकट असते, पण आता कुणाला सांगण्यात अर्थ नाही आहे. फक्त तेवढं काम करून द्या बा. हो हो, तुमचं काम लवकर करतो मग मी. हा शांताबाई, आता निघतो आम्ही. आम्हाला आता अधिक नाल्या गेल्याची काम आहे, साफसफाई वगैरे सुरू आहे तिकडे. येतो मग. हा हो, या मग. हा शांताबाई, तुम्ही ह्या भोले सरपंच भोले तुम्ही घर दाखवून दिलं, हे लय चांगलं केलं. कसं आहे, हा माणूस काम करणार आहे, तडफडदार त्याचं एक व्यक्तिमत्व आहे. तुम्ही येले खरंच घर दाखवलं, एक चांगलंच करून टाकलं. बरं झालं बाई मी तेव्हा होती, नाही तर कसं आता लवकर होते का वेळानं होणार. चला मग शांताबाई, भेटू मग. हो, येत जा मग. आता तुम्ही माझं घर पाहिलंच ना, आता मला घरकुल भेटलं का मी तुम्हाला पहिले आमंत्रण देईन जेवासाठी. आणि तुम्ही लाईक करून टाका मग आपल्या चॅनलला ना, सबस्क्राईब करून टाका.